नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन पुकारले असून कृषी सहाय्यकांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्याचे निवेदन देऊन काळ्या फिती लावून किनवट तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे, कृषी विभागातील संपूर्ण कामगार डिजिटल स्वरूपात होत असतानाही कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जात नाही. कृषी सहाय्यकांना ग्रामस्थावर कामकाजासाठी कृषी मदतनीस देण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन कृषी सहाय्यकांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. कृषी मंत्री यांनी फेब्रुवारी महिन्यात झालेल्या बैठकीत 15 दिवसात प्रलंबित मागण्याची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु त्याची पूर्तता झाली नाही. कृषी सहाय्यक यांच्या मागणीची पूर्तता होत नसेल तर 15 मे पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने दिला आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
Maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटना ही दरवर्षी आम्ही शासनाकडे विविध मागण्या मागतो, पण आमचं आश्वासनावर बोळवण केली जाते आणि आमच्या एक पण सुद्धा मागण्या मागील 4 वर्षापासून झालेल्या नाहीत. त्यासाठी आम्ही तलाठीला जसं लॅपटॉप दिलं जातं, डिजिटल काम आम्हाला पण पूर्ण ऑनलाईन काम करावं लागतं. त्यासाठी आम्हाला आमची मागणी आहे, आम्हाला लॅपटॉप देण्यात यावा, आम्हाला मदतनीस देण्यात, जसं ग्रामसेवकला, तलाठ्याला ग्रामस्तरावर त्यांचं काम करण्यासाठी त्यांना एक मदतनीस आहे, आम्हाला मदतनीससुद्धा दिलेलं नाही. त्यासाठी आम्हाला एक मदतनीस म्हणजे कृषी मित्र देण्यात यावं. तसे हां प्रमुख मागण्या एक कृषी मित्र आम्हाला देण्यात यावं आणि लॅपटॉप देण्यात यावं, लॅपटॉप, प्रिंटर आणि मुख्यालयी आम्हाला एक मुख्यालयाचं ठिकाणी आम्हाला कार्यालय देण्यात यावं. तसेच आमचं पदनाम बदलण्यात, जसं ग्रामसेवकचं बदललं, तलाट्याचं बदललं, आमचं पदनामसुद्धा बदलण्यात आलं नाही. आणि जी काही वेतन त्रुटी आहे S13 ऐवजी आम्हाला S13मध्ये S13 14चा फायदा देण्यात यावा. हँग मारा शासकीय यंत्रणेचे एवढे ॲप झाले की आमचा मोबाईल दरवर्षी बदलावं लागायचा आणि कृषी सेवकाला सुद्धा कृषी सहाय्यकासारखं मानधन देण्यात हे पण मुख्य मागणी आहे आमची.
मुख्य मागणी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.